नमस्कार वायटी फॅमिली, मी मनीषा माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करत आहे. आज आपण पालक वाटाणा कटलेट कसे बनवायचे ते बघूया. पालकाची एक गड्डी मी पूर्णपणे धुवून स्वच्छ चिरून घेतलेली आहे आणि ती मी थोड्या तेलावर परतून घेत आहे. या प्रकारे पालक आपल्याला पूर्ण कोरडा करून घ्यायचा आहे. हे बघा, आता याच कढईत आपण एक वाटी वाटाणा तेलात परतून घेणार आहोत. हा पण आपल्याला पाच मिनटं परतून घ्यायचा आहे. याला हलका डाग पडेपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. आणि यासाठी लागणार आहे आपल्याला तीन चमचे बेसन पीठ, ते पण आपण परतून घेणार आहोत. याचा खमंग वास दरवळेपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. छान गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहे. हे बघा, या प्रकारे परतलेल्या वाटाण्यात आपल्याला परतलेला पालक टाकून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये चार हिरव्या मिरच्या आणि आल्याचा तुकडा मी टाकून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हिरव्या मिरच्या कमी जास्त टाकू शकता. आणि यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आहे आणि हे आपण एक दोन मिनटं परतून घेणार आहोत. आणि हे मिश्रण गार व्हायला ठेवू, तोवर आपण ब्रेडचा चुरा करून घेऊया. या प्रकारे चार ब्रेड मी वापरले. आता आपले मिश्रण थंड झाले आहे, ते आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. पालक, वाटाणा, हिरवी मिरची आणि आले. आणि या मिश्रणात आपण सात आठ लसणाच्या पाकळ्या टाकून घेणार आहोत. आणि हे आपल्याला जाडसर असे वाटून घ्यायचे आहे या प्रकारे. आता हे मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. पाण्याचा वापर न करता आपण हे वाटून घेतलेले आहे. यात आपल्याला आता बेसन पीठ आणि ब्रेडचा चुरा टाकून घ्यायचा आहे. आणि आता यात आपण दोन उकडलेले बटाटे किसून टाकणार आहोत. मोठा बटाटा असेल तर एकच घेऊ शकता, छोटे होते म्हणून मी दोन वापरले आहेत. आता आपण यामध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकून घेतले आहे.
यानंतर आपण कोरडे मसाले टाकून घेऊ. लाल तिखट, हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत त्यामुळे लाल तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही टाकू शकता. काळं तिखट, गोडा मसाला, धने पावडर, जिरे पावडर आणि हे मिश्रण आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे आहे. हाताने आपण हे मिक्स करून घेऊया. पाण्याचा वापर न करता आपल्याला हा याचा घट्ट गोळा करून घ्यायचा आहे. छान एकजीव करून घ्यायचे आहे. हे बघा, असा गोळा आपला तयार होतो. आता दोन्ही हाताला तेल लावून घ्यायचे आहे आणि हातावर छोटे छोटे गोळे घेऊन त्याला कटलेटचा आकार द्यायचा आहे. या प्रकारे हे बघा, गोल वळे थापून मी त्याला कटलेटचा आकार दिला आहे. असेच आपण सर्व करून घेणार आहोत. या प्रमाणामध्ये सोळा कटलेट एकूण तयार झाले आहेत. हे बघा, आपले कटलेट तयार आहेत. आता हे तुम्ही शॅलो फ्राय पण करू शकता किंवा डीप फ्राय पण करू शकता. मी डीप फ्राय केले आहेत. तेल तापले, त्यामध्ये कटलेट सोडून घेऊया आणि दोन्ही बाजूने छान खरपूस तळून घ्यायचे आहे. या प्रकारे आता टिश्यू पेपरवर आपण काढून घेऊया. मस्त. आणि आपण आता हे सॉससोबत सर्व करूया. हे बघा, आपले कटलेट तयार आहेत. Thank you for watching. Shri Swami Samarth.